शेतकरी बांधवांनो, आताची सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. बघा, नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये खात्यात जमा झालेले आहे, 7वा हप्ता. तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर तुम्हाला आले का पैसे चेक करा लवकरात लवकर. तरी सर्वात मोठी बातमी तुमच्या समोर मी घेऊन आलेलो आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, केंद्र सरकारच्या PM किसान सन्मान निधी योजनेप्रमाणे आता नमो शेतकरी योजनेचा महासन्मान निधी 6वा हप्ताचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आले. बघा, आणि 7वा हप्तासुद्धा जमा झालेला आहे. त्यात तुम्ही बघू शकता की शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी योजनेचा महासन्मान निधी बघा 7वा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. या योजनेअंतर्गत तुम्हाला बघा तुमच्या थेट बँक खात्यामध्ये 2-2 हजार रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. 2-2 हजार रुपये तुम्हाला खात्यामध्ये हे जमा होत आहेत. कोणाकोणाला आले कमेंट बॉक्समध्ये हो म्हणून पाठवा, कोणाला आले तर नाही म्हणून पाठवा. बघा, ज्यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळालेला आहे आणि ही आताची सर्वात मोठी बातमी आहे बघा शेतकरी बांधवांसाठी, शेतकरी मित्रांसाठी. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, नमो शेतकरी योजनेचा सन्मान निधी जो आहे तो 2000 रुपये खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे आणि ही आताची सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे शेतकरी बांधवांसाठी, शेतकरी मित्रांसाठी. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे. बघा, नमो शेतकरी योजना आणि नमो किसान सन्मान निधी, तर सर्वात मोठी ही बातमी आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधव खुश झालेले आहेत, कारण त्यांच्या अकाउंटमध्ये 2-2 हजार रुपये आज आले, जमा करण्यात आलेले आहे. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे. बघा, शेतकरी बांधवांसाठी सर्वात मोठी खुशखबर आहे, ब्रेकिंग न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट आहे शेतकरी बांधवांसाठी, शेतकरी मित्रांसाठी. 2-2 हजार रुपये लवकरात लवकर जमा करण्यात आलेले आहे, त्यामुळे सर्व शेतकरी बांधव खुश झालेले आहेत. बघा, 2-2 हजार रुपये खात्यात जमा करण्यात आलेले आहे आणि आताच्या क्षणाची मोठी आणि नवीन अपडेट आहे. बघा, त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. तर शेतकरी बांधवसुद्धा खुश झालेले आहेत, कारण त्यांच्या अकाउंटमध्ये 2-2 हजार रुपये सरकारने जमा केलेले आहेत. आणि आताची ही सर्वात मोठी बातमी आहे. बघा, सर्वकडे सर्व जे आहेत सर्व जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आहात आणि तुम्हाला कितवा हप्ता अजून यायचा बाकी आहे ते पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर बघा, नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे 7वा हप्ता तुम्हाला जमा करण्यात आलेला आहे, 7वा हप्ता.
2-2 हजार रुपये जमा करण्यात आलेले आहेत. आणि ही आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे. बघा, सर्व शेतकरी बांधव खुश झालेले आहेत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि स्किप करू नका व्हिडिओला. तसेच पुढे बघा, शेतकरी बांधवांसाठी आताची मोठी अपडेट आणि नवीन अपडेट आहे. तसेच बघा, राज्यांमध्ये जे जिल्हे आहेत 5 ते 6 जिल्ह्यांमध्ये जो आहे येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. आणि बघा, शेतकऱ्यांना बघा नमो शेतकरी योजनेचे आणि PM किसान योजनेचे 2-2 हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये हे जमा होणार आहेत. नमो शेतकरी आणि PM किसान योजनेचे पैसे हे तुमच्या खात्यामध्ये आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे. बघा, नंदुरबार झाले, तर अशा भरपूर ठिकाणी जे आहेत तो येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे 6 जिल्ह्यांमध्ये. बघा, यवतमाळ झाले, नंदुरबार झाले, तर अशा मोठमोठ्या शहरांमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. हवामान विभागासंदर्भात ही मोठी बातमी आहे. तर बघा, पावसाच्या संदर्भात मी तुम्हाला महत्त्वाच्या पण बातम्या दिलेल्या आहेत. तर व्हिडिओ जास्ती लॉंग नाही पडेल, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओ अनस्किप करू नका. अतिशय मोठी अपडेट आहे बघा. आणि शासन तुम्हाला बघा लवकरात लवकर गिफ्टसुद्धा देणार आहे, म्हणजे तुम्हाला 5-5 हजार रुपये जे गिफ्ट आहे, 10,000 रुपये तुमच्या खात्यामध्ये हे टोटल येणार आहेत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट आहे. बघा, शेतकरी बांधव आता खुश झालेले आहेत, त्यांच्या अकाउंटमध्ये 2-2 4-4 हजार रुपये जमा झालेले आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका. बघा शेतकरी बांधवांनो, तर आताची मोठी अपडेट, नवीन अपडेट आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट आहे. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांना विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. बघा, तुम्हाला विनंती असेल, एकच विनंती असेल तुम्हाला, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. आताच्या क्षणाची मोठी बातमी, सर्वात मोठी गुड न्यूज शेतकरी बांधवांसाठी. सर्व शेतकरी बांधव खुश झालेले आहेत, सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. सर्व PM किसान योजना, नमो शेतकरी योजना असे विविध योजनांचे जे पैसे आहेत तुमच्या खात्यामध्ये यायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे काळजी करू नका शेतकरी बांधवांनो, टेन्शन घेऊ नका. आताच्या क्षणाची लेटेस्ट आणि नवीन अपडेट आहे बघा, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका शेतकरी बांधवांनो. अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट आहे बघा, 2-2 हजार रुपये आणि बघा तुम्हाला PM किसान योजनेअंतर्गत तुम्हाला 6,000 रुपये ते आणि 6,000 म्हणजे टोटल तुम्हाला हे 12,000 रुपये वर्षाला मिळत असतात बघा. ठीक आहे, नमो शेतकरी योजनेचे आणि PM किसान योजनेचे. तर आज आता क्षणाची ही मोठी अपडेट आहे. आताच्या क्षणाची सर्वात मोठी नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचे आहेत, व्हिडिओला अनस्किप करू नका शेतकरी बांधवांनो. शेतकरी बांधवसुद्धा खुश झालेले आहेत, त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटकन लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करा. आताच्या क्षणाची नवीन आणि धमाकेदार अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे बघा, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचे आहेत. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटकन सबस्क्राईब करा.
बघा, शेतीविषयी नवीन आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला सर्वप्रथम आपल्याच चॅनलवर पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचे आहे. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह.